पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय सैनिकांनी पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करत पाकिस्तानला जशास तसे उत्तर दिले होते. भारतीय सैनिकांनी दाखवलेल्या अलौकिक शौर्याला सलाम करण्यासाठी भाजपा महिला मोर्चाच्या वतीने सिंदूर यात्रा रॅली काढण्यात आली. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून लाल रंगाच्या साड्या परिधान करून सिंदूर लावत भाजपा महिला मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी सिंदूर यात्रा काढली. शहरातल्या प्रमुख मार्गांवरून काढण्यात आलेल्या या यात्रेमध्ये भारत माता की जय, वंदे मातरम, भारतीय जवानांचा विजय असो आदी घोषणा दिल्याने शहरात देशभक्तिमय वातावरण निर्माण झाले होते.
पहलगाम इथे आपले निष्पाप असे जे अ, पर्यटक गेलेले होते त्यांच्यावर जो पाकिस्तानने भ्याड हल्ला केलेला होता त्याला प्रत्युत्तर देताना आपल्या भारतीय सैन्याने जे शौर्य दाखवलेले आहे ते खरंच आज प्रत्येक भारतीयासाठी एक अभिमानाची अ, बाब आहे की त्यांच्या घरात जाऊन आपल्या भारतीय सैन्याने त्यांना मुंहतोड जबाब दिलेला आहे. तसेच अ, नरेंद्र मोदी साहेबांचेही अ, खूप खूप म्हणजे अ, कौतुक करावेसे वाटते. आपले देशाचे जे अ, सर्वांचे ल- लाडके पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी साहेब, त्यांनी ह्या जे आपण ऑपरेशन सिंदूर हे जे नाव त्यांनी दिलं, तर मला खरोखर माझ्या सगळ्या महिला भगिनींकडून अ, त्यांचं अभिनंदन करते की त्यांनी ज्या महिलांविषयी ज्या भावना आहेत त्या किती त्यांच्या म्हणजे ब- अ, भगिनींविषयी काय भावना आहेत त्यांचं ते सिंदूर नाव देऊन त्यांनी ते स्पष्ट केलेलं आहे. तर तसेच अ, जे आपले म्हणजे काही काही उदाहरण असे होते की आज लग्न झालेलं आहे आणि उद्या त्यांची सत्यनारायणाची पूजा असताना हे आपल्या जळगाव जिल्ह्यातीलच उदाहरण आहे. तर ते सैनिक सुद्धा देशासाठी लगेच अ, अ, युद्धासाठी तयार झाले आणि ते अ, बॉर्डरवर गेलेले आहेत. अशा सर्व शूरवीर सैनिकांसाठी आज आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा धुळे महानगराच्या वतीने अ, सैनिकांच्या शौर्याचा सन्मान करण्यासाठी एक सिंदूर अ, यात्रा इथे आयोजित केलेली होती. ह्या यात्रेला आमचे अ, सन्माननीय अ, आमदार अनुभैया अग्रवाल तसेच आमचे जिल्हा अध्यक्ष माननीय गजेंद्र भाऊ अंपळकर, आमचे माजी खासदार अ, सुभाषबाबा भामरे, तसेच आमच्या प्रदेशाच्या अ, उपाध्यक्ष अ, जयश्रीताई अहिरराव यांच्या सर्वांचे मार्गदर्शन लाभले. तसेच आमच्या अ, महापौर सौ प्रतिभाताई चौधरी, अ, बेटी बचाव बेटी पढावच्या अल्पा अभि अग्रवाल यांनी यांनी अ, आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. आणि माजी उपमहापौर सौ कल्याणीताई अंपळकर यांचे आम्हाला विशेष सहकार्य इथे लाभलेले आहे.
कंटिन्यू घ्या तिथून.
आणि आज हे जे आम्ही सिंदूर यात्रा आयोजित केलेली होती, ती आमच्या प्रदेशाच्या प्रदेशाध्यक्ष सौ शीतलताई वाघ यांच्या आदेशाने ही यात्रा आज अ, इथे आम्ही काढलेली होती. या यात्रेमध्ये आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व मंडळ अध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील, सदस्य असतील, सर्वांनी इथे सहभाग घेतलेला आहे. तसेच धुळ्यातील मातृशक्तीनेही आमच्याबरोबर सहभाग घेऊन एका नारी शक्तीचं इथे प्रदर्शन केलेलं आहे. आम्ही सैन्याच्या पाठीशी खंबीरपणे उभो आहोत. आमच्या.
यावेळी भाजपा महिला मोर्चाच्या शहराध्यक्ष वैशाली शिरसाट, भाजपा महिला मोर्चा उपाध्यक्षा जयश्री अहिरराव, माजी महापौर प्रतिभा चौधरी, माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर, माजी नगरसेविका आरती पवार, स्नेहल जाधव यांच्यासह भाजपाच्या महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.